नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत यूज ऑफ could, इंग्रजीमध्ये कुडचा वापर. आपण भूतकाळात काय करू शकलो किंवा काय करू शकलो असतो हे सांगण्यासाठी could या शब्दाचा वापर करतात. Could हा कॅन या शब्दाचा भूतकाळातील रूप आहे. Could म्हणजे शकत होता, शकत होती, शकत होते. तर स्ट्रक्चर आहे सेंटेन्सचं subject plus could plus first form of verb plus object. म्हणजे आधी सब्जेक्ट असतो, कर्ता असतो, त्यानंतर could असतो, त्यानंतर जे काही क्रियापदाचे पहिले रूप आहे म्हणजे जे काही मूळ क्रियापद आहे ते असतं आणि जो काही आपला सेंटेन्सचा रिमेनिंग पार्ट आहे तो असतो, म्हणजेच ऑब्जेक्ट असतो. एक्झाम्पल आहे I could run. यामध्ये सब्जेक्ट आहे I, I म्हणजे मी, त्यानंतर आपण कुडचा वापर केला आणि रन, रन म्हणजे पळणे किंवा धावणे. तर या ठिकाणी व्हर्ब आहे रन, रनचा फर्स्ट फॉर्म रन आहे, त्यामुळे आपण आहे तसा व्हर्ब घेतलेला आहे. I could run म्हणजेच मी धावू शकत होतो. आता हे सेंटेन्स झालं आपलं पास्ट टेन्स मधलं. जर आपल्याला प्रेझेंट करायचं असेल तर आपण कॅनचा वापर केला असतो केला असता. I can run, मी धावू शकतो. पण जेव्हा आपल्याला भूतकाळात वाक्य तयार करायचं असतं तेव्हा आपण कुडचा वापर करतो. काही सेंटेन्स पाहूया आपण. तो उत्तर देऊ शकत होता. He could answer. तो पोहू शकत होता. He could swim. तो पाहू शकत होता. He could see. तो ऐकू शकत होता. He could listen. तो सांगू शकत होता. He could tell. तो खाऊ शकत होता. He could eat. तो पिऊ शकत होता. He could drink. तो खेळू शकत होता. He could play. तो लढू शकत होता. He could fight. तो ढकलू शकत होता. He could push. तो ओढू शकत होता. He could pull. आपण जिंकू शकत होतो. We could win. ती स्वयंपाक करू शकत होती. She could cook. आम्ही धावू शकत होतो. We could run. तो जिंकू शकत होता. He could win.
मोबाईल दुरुस्त केला जाऊ शकत होता. The mobile could be repaired. आतापर्यंत आपण पॉझिटिव्ह सेंटेन्स पाहिलेले आहे. आता जर आपल्याला पॉझिटिव्ह सेंटेन्सचं निगेटिव्ह सेंटेन्समध्ये रूपांतर करायचं असेल किंवा प्रश्नार्थी सेंटेन्समध्ये रूपांतर करायचं असेल तर आपण कुडचा वापर कशा प्रकारे करू शकतो हे आता आपण पाहणार आहोत. नकारार्थी सेंटेन्समध्ये could not किंवा कुडंट तुम्ही वापरू शकता आणि प्रश्नार्थी करण्यासाठी कर्त्या आधी म्हणजे सेंटेन्सच्या आधी म्हणजे सेंटेन्सच्या सुरुवातीला पहिला वर्ड काय पाहिजे तुमचा? कुड किंवा कुडंट. Could not म्हणजेच कुडंट. कुडंट हा could नॉटचा शॉर्ट फॉर्म आहे. जेव्हा आपण निगेटिव्ह सेंटेन्स तयार करतो त्यामध्ये आपण could not किंवा कुडंट हा वर्ड यूज करू शकतो. एक्झाम्पल आहे, तो समजू शकत नव्हता. याचं पॉझिटिव्ह सेंटेन्स काय होईल? तो समजू शकत होता. He could understand. तो समजू शकत नव्हता. He could not understand or he couldn't understand. तो नियंत्रण करू शकत नव्हता. याचा पॉझिटिव्ह काय होईल? तो नियंत्रण करू शकत होता. He could control. तो नियंत्रण करू शकत नव्हता. He could not control or he couldn't control. आता आपल्याला इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच प्रश्नार्थी वाक्यामध्ये कन्व्हर्जन करायचंय. तो उचलू शकत होता. He could lift. तो उचलू शकत नव्हता. He could not lift. तो उचलू शकत होता का? Could he lift? यामध्ये आपण वाक्याची सुरुवात कुडने केली. तो उचलू शकत होता का? Could he lift? तो समजू शकत होता का? Could he understand? तर अशा प्रकारे आपण निगेटिव्ह सेंटेन्स आणि इंटरोगेटिव्ह सेंटेन्स मध्ये कन्व्हर्जन करतो, कुडचा वापर करतो. जेव्हा आपल्याला नकारार्थी करायचं असेल तेव्हा आपण could not किंवा कुडंट हा वर्ड यूज करतो आणि जेव्हा आपल्याला इंटरोगेटिव्ह सेंटेन्स मध्ये कन्व्हर्जन करायचं असेल तेव्हा आपण वाक्याची सुरुवात कुड किंवा कुडंटने करतो. समजा तुम्हाला निगेटिव्ह सेंटेन्सचं इंटरोगेटिव्ह सेंटेन्स मध्ये कन्व्हर्जन करायचं असेल तर तुम्ही वाक्याची सुरुवात कुडंटने करता. सपोज तुमचं निगेटिव्ह सेंटेन्स आहे, तो समजू शकत नव्हता आणि याचं इंटरोगेटिव्ह सेंटेन्स काय होईल? तो समजू शकत नव्हता का? याचं काय होईल? ही सॉरी तो तो समजू शकत नव्हता का? Couldn't he understand?
जेव्हा पॉझिटिव्ह सेंटेन्सचं इंटरोगेटिव्ह असेल तेव्हा वाक्याची सुरुवात कुडंटने होते आणि जेव्हा इंटो सॉरी निगेटिव्ह सेंटेन्सचं इंटरोगेटिव्ह सेंटेन्समध्ये आपण कन्व्हर्जन करतो तेव्हा वाक्याची सुरुवात कुडंटने होते. राज लिहू शकत होता. Raj could write. राज लिहू शकत नव्हता. Raj could not write or Raj couldn't write. राज लिहू शकत होता का? Could Raj write? तू बोलू शकत होता. You could speak. तू बोलू शकत नव्हता. You couldn't speak. तू बोलू शकत होतास का? Could you speak? ते दाखवू शकत होते. They could show. ते दाखवू शकत नव्हते. They couldn't show. ते दाखवू शकत होते का? Could they show? तो ऐकू शकत होता. He could listen. तो ऐकू शकत नव्हता. He could not listen. तो ऐकू शकत होता का? Could he listen? Radha पोहू शकत होती. Radha could swim. Radha पोहू शकत नव्हती. Radha could not swim. Radha पोहू शकत होती का? Could Radha swim? मी लिहू शकत होतो. I could write. मी लिहू शकत नव्हतो. I could not write. मी लिहू शकत होतो का? Could I write? आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुडचा वापर इंग्रजीमध्ये कशा प्रकारे करतो हे पाहिलेलं आहे. कुडचे पॉझिटिव्ह सेंटेन्स, निगेटिव्ह सेंटेन्स आणि इंटरोगेटिव्ह सेंटेन्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे. जेव्हा आपल्याला शक्यता वर्तवायची असते तेव्हा आपण कॅन आणि कुड या दोन शब्दांचा वापर करतो. त्यापैकी कॅनचा वापर आपण प्रेझेंट टेन्समध्ये म्हणजेच वर्तमान काळात करतो आणि कुडचा वापर आपण भूतकाळात म्हणजेच पास्ट टेन्समध्ये करतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.